मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील हातनूर येथे शेजारी असलेल्या दोन शेतकऱ्यात शेतात गेलेल्या तीन तास परत करण्यावरून झालेल्या भांडणात दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दोन जुलै रोजी दुपारी चार वाजता हातनूर शिवारातील गट क्रमांक सहासष्ट मधील शेतधुऱ्यावर घडली असून दोन जणांवर रात्री सात वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील हातनूर येथे गट क्रमांक सहासष्ट मधील शेतधुऱ्यावर एकनाथ ज्ञानबा कराळे वय सत्तावन्न वर्षे यांचे शेत आहे. दोन जुलै रोजी दुपारी चार वाजता आरोपितांनी संगनमत करून तुमच्याकडे गेलेल्या आमच्या शेताचे तीन तास आम्हास परत का देत नाही असे म्हणत एकनाथ कराळे यास शिवीगाळ करून कृष्णा रघुनाथ जा कराळे याने शेतातील दगड उचलून एकनाथ कराळे याच्या डोक्यात मारून डोके फोडले, तर नागेश विश्वनाथ कराळे याने थापडबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ केली. तेव्हा कृष्णा कराळे याने तीन तास शेती परत दिली नाही तर खतम करून टाकीन अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एकनाथ ज्ञानोबा कराळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सव्वीस अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, दोन तीन पाच सहा भारतीय न्याय संहिता अन्वये कृष्णा कराळे, नागेश कराळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरशे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार गुलाब राठोड पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.